श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच मनापासून स्वामीचरणी प्रार्थना. देव म्हणतो, तुम्ही खूप भाग्यवान आहात की आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे. देवाने पाठवलेला या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. देव तुमच्यावर आनंदी आहे आणि तो तुम्हाला खास आशीर्वाद देत आहे. या हंगामात दे देखरेख करणाऱ्या आत्म्यांना उघड करत आहे. देव तुमच्यावर खुश आहे कारण देवाने पाहिले आहे तुम्ही चांगले कार्य केले आहे. तुमचे मित्र, कुटुंब आणि लोक जे तुमच्याशी जोडलेले राहण्याचा प्रयत्न करत आहेत फक्त तुमच्यावर नजर ठेवण्यासाठी. तुम्ही अजूनही भरभराट करत आहात, जगात जगत आहात आणि जात आहात. तुमची शत्रू सहा दिवसांपासून तुमच्या मार्गात अडथळे आणण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांना तुम्ही शांत करू शकता. स्वामी म्हणत आहेत, तुमच्या त्यांना तुम्ही शांत झालेली, आनंदी असलेले पावत नाही, पण काळजी करू नकोस. तुझे कर्म चांगले आहे, तुझे वाईट होणार नाही. जर तुम्ही ते देवाला दिले वचन पाळले, तुमचे कर्म सतत चांगले ठेवले, तर तो तुमच्या परीक्षेचे साक्षात तुमच्या गोंधळाचे संदेशात आणि तुमचे दुःख एका सेवेत बदलतो. देवाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये मी भाग्यवान आहे, देव माझ्यासोबत आहेत असे टाईप करा. तुमच्या नेहमीच काहीतरी असते. प्रत्येक समस्येसाठी एक किल्ली, प्रत्येक सावळीसाठी एक प्रकाश, प्रत्येक दुःखासाठी आराम आणि प्रत्येक उद्यास्फूर्तीसाठी एक उत्तम योजना. ते प्राप्त करण्यास सक्षम नसतात. देवाने दिलेली भेटवस्तू ओळखून घेण्यासाठी क्षमता पण तुमच्यामध्ये असली पाहिजे.
तुमच्या जीवनात कधीकधी मी दुःख येते आणि तुम्ही त्या दुःखासाठी देवाला दोष देता, पण कधीकधी त्या दुःखामागे पण तुमच्यासाठी सुख नसले असले तुमच्यासाठी काहीतरी खास योजना असते, ते तुम्ही ओळखू शकत नाही. तुमचे देवाप्रती विश्वास प्रेम इतकी वाढावे की देवाने तुम्हाला दिलेले प्रत्येक भेटवस्तू तुम्ही ओळखू शकाल आणि त्याला साथ देऊन ज्याची जीवावर प्रेम आहे त्याला तुम्ही कोणत्याही वादलाचा सामना करावा लागला तरी, कोण सोबत असो किंवा नसो, तरी देव तुमच्यावर प्रेम करतो हे तुम्हाला माहीत असायलाच हवे. त्याने तुला सोडेल नाही, सोडले नाही. फक्त देवच गोंधळलेला संदेशातून बदलू शकतो, परीक्षेला साक्षात चाचणीला विजयात बदलू शकतो. सदैव तुमच्या सोबतच असतो. देव नेहमी तुमच्यावर लक्ष ठेवतो, तुमचे आनंद साजरे करतो आणि तुमच्या दुःखात तुमचे सांत्वन सुद्धा करतो. तो कधीही तुमच्या नजरेच्या बाहेर किंवा तुमच्या अवाक्याबाहेर नसतो. तो तुम्हाला आशीर्वाद देऊ इच्छितो. देव तुम्हाला भरपूर आशीर्वाद देऊ इच्छितो आणि त्याचे प्रेम अनेक मार्गाने प्रदर्शित करेल. त्याला तुमचे जीवन त्याच्या प्रेमाने भरायचे आहे, तुमचे रक्षण करायचे आहे आणि तुमची भरभराट होताना पाहायची आहे. स्वामी म्हणतात, देव तुम्हाला जीवनात मार्गदर्शन करू इच्छितो. तुमच्या प्रार्थना ऐकले आणि उत्तर देईल. प्रार्थनाद्वारे त्यांच्याशी संवाद साधून तुम्ही देवावरील तुमचा विश्वास दाखवू शकता. देवाची इच्छा आहे की तुम्ही तुमच्यासाठी त्यांच्या योजनेवर विश्वास ठेवावा आणि तुमच्या सर्व गोष्टीमध्ये तुम्ही आधीच विजय मिळवावा. प्रार्थना करणे कधीही थांबवू नका, कधीही विश्वास ठेवू नका. देव तुमच्या प्रार्थनेला आणि तुमच्यासाठी प्रार्थना करत असलेल्या एखाद्याच्या प्रार्थना.
मोबाईल ठेवला. फोन टाकेल मोबाईल.